नमस्कार, satara sakhiमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. वयाच्या आधी म्हातारपणा नको ना, उत्तम आयुष्य हवंय ना? मग या सहा सवयी आत्ताच लावायला हव्यात. प्रत्येक व्यक्तीला दीर्घायुष्य हवे असते. माणूस दीर्घायुष्य मिळवण्यासाठी सर्व काही करतो. मात्र माणसाच्या काही सवयी अशा असतात ज्या त्यांच्या आयुष्याच्या सर्वात मोठ्या शत्रू बनतात. या सवयी माणसाला मृत्यूच्या उंबरठ्यावरही घेऊन जातात. या जगात वय ही एकमेव गोष्ट आहे जी तुम्ही पैशाने विकत घेऊ शकत नाही किंवा कोणत्याही उपचाराने परत मिळवू शकत नाही. एकदा वय निघून गेले की ते निघून जाते. त्यामुळे आपले आयुष्य दीर्घायुष्य असावे अशी प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते. त्याला शंभर वर्ष आयुष्य मिळवायला हवे अशी प्रत्येकाची इच्छा असते. परंतु कधीकधी एखाद्या व्यक्तीला काही सवयी असतात ज्यामुळे त्याचे नुकसान होते. या सवयी माणसाला मृत्यूच्या उंबरठ्यावर घेऊन जातात. जर या सवयी वेळीच बदलल्या नाहीत तर माणसाच्या वाईट सवयी हा त्यांचा सर्वात मोठा शत्रू असतो. जर सवयी वेळीच बदलल्या नाहीत तर काही काळानंतर त्या शरीरासाठी अपायकारक होऊ शक लागतात. आजकाल मोबाईल आणि लॅपटॉप वापरणे सामान्य झाले आहे. परंतु तुम्हाला माहीत आहे का की त्याचा जास्त वापर केल्याने तुमच्या वयावर परिणाम होतो. त्यामुळे ही सवय थोडी बदलण्याची गरज आहे. फोन आणि लॅपटॉप फक्त कामासाठी वापरायला शिका. पुरेशी झोप. जर तुम्ही कमी झोपलात तर ही देखील एक सवय आहे जी तुमच्या आरोग्याला हानी पोहोचवते. त्यामुळे तुम्हाला अनेक प्रकारचे आजार होऊ शकतात. त्यामुळे माणसाने पुरेशी झोप घेतली पाहिजे. माणसाने कमीत कमी सहा ते आठ तास झोपले पाहिजे. मसालेदार आणि तळलेले पदार्थ. जर तुम्हाला मसालेदार आणि तळलेले पदार्थ आवडत असतील तर हा छंद तुम्हाला खूप वजन देऊ शकतो. यामुळे तुम्ही कोलेस्ट्रॉल आणि हृदयासह अनेक आजारांना बळी पडू शकता. धूम्रपान किंवा मद्यपान. जर तुम्ही धूम्रपान किंवा मद्यपान करत असाल तर या सवयीमुळे तुम्हाला घातक परिणाम होऊ शकतात. मादक पदार्थाचे व्यसन ताबडतोब सोडणे आपल्याला हिताचे आहे. तासनतास एका जागी बसून तुम्ही तासनतास बसून राहिल्यास तुमची सवय बदला. यामुळे तुमचे नुकसान होऊ शकते. जर तुमचे काम असे असेल तर वेळोवेळी उठून तुमचे शरीर हलवत राहा, जेणेकरून ते सक्रिय राहते. एका जागी जास्त वेळ बसल्याने शरीरावर वाईट परिणाम होतो.
मीठ. जर तुम्हाला तुमच्या जेवणात जास्त मीठ आवडत असेल तर ते तुमच्या आरोग्यासाठी हानिकारक आहे. मिठाच्या अतिसेवनाने तुमचा रक्तदाब वाढतो. रक्तदाब वाढल्यामुळे तुम्हाला अनेक आजार होऊ शकतात. अनेक प्रकारचे आजार तुम्हाला घेरतात.